Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
Lok Sabha आणि विधानसभा ह्या आपण महायुतीमध्ये लढणार असलो तरी स्थानिक स्वराज्य संस्था ह्या आपापल्या पक्षांनी आपापल्या ताकदीवर लढवायच्या आहेत. नव्या दमाच्या कार्यकर्त्यांना काम करण्याची संधी द्यायची आहे. राष्ट्रवादीचा विचार हा आपल्याला घराघरामध्ये पोचवायचा आहे. आणि जाता जाता जगताप ताई एकच मिनिट, जाता जाता मला एक गोष्ट सांगायची. लोकसभा आणि विधानसभा ह्या आपण महायुतीमध्ये लढणार असलो तरी स्थानिक स्वराज्य संस्था ह्या आपापल्या पक्षांनी आपापल्या ताकदीवर लढवायच्या आहेत. त्यामुळं महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, तालुका पंचायत यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला तिथल्या कार्यकर्त्यांनी आपापल्या वॉर्डात, आपापल्या प्रभागात, आपापल्या गटात, आपल्या आपल्या गणात काम व्यवस्थितपणे करा. या योजना तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या तर तो तुम्हाला कधी विसरणार नाही. ही बाब देखील आपण सगळ्यांनी ध्यानामध्ये ठेवावी, अशा प्रकारची विनंती मी आपल्या सगळ्यांना करतो. आणि अतिशय कमी वेळामध्ये आमच्या दीपक भाऊंनी आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी, प्रदीप आणि त्यांच्या सगळ्या टीमनी, दोन्ही आमदारांनी, कार्यकारिणीने हा मेळावा अल्पावधीमध्ये एवढ्या मोठ्या संख्येने कार्यकर्ते जमा केल्याबद्दल आणि मेळावा यशस्वी केल्याबद्दल दीपक भाऊंना आणि त्यांच्या सगळ्या टीमला मी धन्यवाद देतो, त्यांचं कौतुक करतो, त्यांचे आभार मानतो.